नमस्कार महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभाग राज्य मराठी विकास संस्था आणि कलाविष्कार यांच्या वतीने अभिजात मराठी अभिमान मराठी या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आज मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी भाषा गौरव दिन आपण जेव्हा साजरा करतो तेव्हा निश्चितच आपल्या सगळ्या लेखक कवी मंडळींचं कौतुक हे आपल्याला असतच आणि आपल्याकडे नेहमीच असं म्हटलं जातं ना की लेखकाचा हात लिहिता असायला हवा आणि तो जेव्हा लिहिता असतो तेव्हाच वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकृती निर्माण होतात अगदी संत ज्ञानेश्वरांपासून आजपर्यंत आपल्याकडे जे साहित्य निर्माण झालं या साहित्याचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा त्या प्रत्येक साहित्यातून त्या कवितेतून कथेतून कादंबरीतून आपल्याला बऱ्याच काही गोष्टी मिळत असतात शिकायला मिळत असत आणि तर या साहित्यावरच आपली जडणघडण होत असते म्हणूनच आज आपण असं ठरवलंय की आंतरराष्ट्रीय मराठी मंचातर्फे आज आपण आपला मराठी भाषा गौरव दिन साजरा करूया आणि तोही अशा माध्यमात साजरा साधर, करूया जेणेकरून संपूर्ण जगभरात आपल्या या मराठी भाषेचा गौरव अधिकाधिक उत्तम रीतीने करता येईल आणि त्यासाठी आज, आज आपल्या बरोबर आहेत आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचे काही उपसमन्वय आपण स्वागत करूया सिंगापूरहून सचिन गांजापूरकर न्यूझीलंडहून दयानंद देशपांडे आणि हाँगकाँगहून मनोज तिघांचंही अगदी मनापासून स्वागत आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आपण अभिजात मराठी अभिमान मराठी हे अभिमानाने म्हणायला लागलो आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आजचा मराठी भाषा गौरव दिन हा काही खास आहे कारण अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा हा पहिला वहिला असा हा गौरव दिन आहे आणि त्यामुळे ज्या कुसुमाग्रजांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपला हा मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो त्यांचं स्मरण आज आपण करूया आणि मला असं वाटतं तुम्ही तिघेही तयार आहात आज वेगळ्या भूमिकेमध्ये कारण आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये या गोष्टी असतात की कविता असेल लेखन असेल तर आज मुळात सुरुवातीला मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं की कसं वाटतंय आजचा मराठी भाषा गौरव दिन साजरा करताना सचिन काय सांगणार नमस्कार उत्तरादायी सर्वप्रथम मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा हा पहिला भाषा गौरव दिन असल्यामुळे त्याचं हे औचित्य अजून मोठं जसं आपण मागच्या या श्रंखलेमध्ये आपण आपली जिम्मेदारी वाढल्याबद्दल बोललोय तर प्रत्येक वेळेला मला वाटतं हे कवी साहित्यिक समाजाचं प्रतिबिंब त्यांच्या दृष्टिक्षेपात त्या त्या वेळेसच्या परिस्थितीचं आकलन करून स्वतःचे अनुभव समाजाचं दर्पण ते व्यक्त करत असतात आणि कुठेतरी त्या कवी मनाचा आपल्याही मनातला तो आपण आढावा घेत असतो का कुठे ना कुठे त्याला साध घालण्याचा प्रयत्न करत असतो तर मला वाटतं ही खूप सुंदर संधी आहे ती उजळणी करायचं आणि मुळात कुसुमाग्रजांचा उल्लेख केला तर त्यांचं त्या त्या वेळेसच किती अचूक आलेखन किंवा विवेचन होत ते आपल्याला आज दिसतंय इव्हन ते आजही एवढंच महत्वाचं आहे म्हणजे कालातीत आहे असं मी म्हणेन खूप महत्वाचं आहे आणि आनंद आहे की आपण जोडल्या गेलेलो आहेत आज एका वेगळ्या भूमिकेतून मी म्हणेल कवी मन घेऊन येण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दल धन्यवाद <laughs> खरंच आहे आणि प्रत्येकाच्या मनात एक कवी दडलेला असतो त्यामुळे जरी कुसुमाग्रजांची कविता ही आदर्श असली तरी आपल्या मनात न उमटणारे आपले भाव किंवा आपली अभिव्यक्ती ही कवितेतन साकार होत असते मनोज आज काय वाटतंय हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करताना आज मराठी भाषा गौरव देऊन साजरा करताना मी आता संयुक्त खरं हाँगकाँग मधून चीन मध्ये आल तासा जर तुम्हाला मराठी भाषा चीन लोक कसं म्हणतील तर मराठीला मा ला दिला मराठी कळणार नाही मा ला दिन मध्ये मराठी म्हणजे दीयू ला दिला येताना जस एक दोन चार ओळी सुचल्या येताय त्या मी सांगतो मराठी विषयी जगभरी हिंडता थकुनी निजता जगभरी हिंडता थकुनी निजता डोक्या खाली घेई मराठीची उशी बर डोक्या खाली घेई मराठीची उशी जगभरी हिंडता देशोदेशी फिरता शोधत राहतो मराठी भाषी शोधत राहतो मराठी भाषी जगभरी हिंडता विश्वासी हकळीता मराठीचा झेंडा फडकवी आकाशी मराठीचा झेंडा फडकवी आकाशी माझ्या <laughs> नाही आणि खरोखरच तुम्ही सगळेच वेग आपापल्या देशात राहून आपल्या भारत देशापासून लांब मराठीचा झेंडा तुम्ही फडकवताय आणि त्यामुळे आपण जसं मागेही म्हटलं होतं की मराठीचा झेंडा अटकेपार नेण्याचं काम आज तुम्ही करत आहात दयानंद आपल्याला काय वाटतंय की कशा प्रकारे आपण हा आजचा दिवस साजरा करतोय आजचा दिवस हा अर्थातच विवा शिरवाडकर यांच्या जन्मदिन दिनानिमित्त आपण साजरं करतो तर त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे म्हणजे त्यांचं काव्य त्यांचं कार्य हे अलौकिक आहे पण मला असंही सांगावं असं वाटतं की मराठीनं सा या गेल्या पन्नास वर्षामध्ये खूप मोठा प्रवास केलेला आहे आणि त्याचं एक अत्यंत चांगलं उदाहरण मला या आपल्या मराठी विश्वसंमेलनामध्ये बघायला मिळालं माझी भेट झाली आणि त्यांचं जे काही साहित्य आहे ना ते, इतका ते इतका ते तर ते इतकं प्रक्षोभ आहे आणखीन ते इतकं रिअलिस्टिक आहे आणि ते वाचल्यानंतर म्हणजे मी प्रत्येकाला सांगतो की तुम्ही हे आ, या प्रकारचं लेखन वाचा या प्रकारच्या कविता वाचा आणखीन हे आपल्याला जेवढं सगळ्या जगांमध्ये सगळ्या देशांमध्ये प्रक्षेपित करता येईल तेवढं करता यायला पाहिजे म्हणजे कुसुमाग्रज किंवा गदिमा यांचं काव्य तर राजरामर आहे त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही पण हे जे नवीन नवीन लेखक आणखीन कवी येत आहेत त्यांना सुद्धा आपण एक्सपोजर द्यायला पाहिजे या मराठी दिनानिमित्त मला हे सांगावं असं वाटतं की याच्याबद्दल पण आपण प्रयत्न बरोबर बरोबर बर बर आणि खर तर महत्वाचा मुद्दा तुम्ही म्हणलाय आपल्यात सुद्धा अनेक असे कवी आहेत जसे की सचिन स्वतः तुम्ही कविता लिहिलेली आहे आणि अशा म्हणजे जसं मनोजला पण कविता सुचली तशी सचिन तुला सुद्धा सुचलेली आहे आणि या सगळ्या कविता आपल्याला सादर कराव्या वाटतात कारण लोकांपर्यंत रसिकांपर्यंत ती कला गेली नाही तर मग पुढे त्याचा काही उपयोग नाही त्यामुळे आज सचिन मी विनंती करेन की अशी एखादी कविता की जी खूप हृदयाच्या जवळची आहे अशी आम्हाला आज ऐकवणार हो नक्कीच आणि मला ना दोन कविता सादर करायची आहेत त्याचं कारण बरोबर पहिली कविता ही समाजाची परिस्थिती तिला बघत असताना ज्या भावना आहेत आणि त्यातूनही मी आशावादी आहे म्हणून ती उमेद घेऊन आलेली डागडूज म्हणून एक कविता आहे आणि दुसरी आपल्या महाराष्ट्राविषयीचा ज्वलंत अभिमान असा आपला बहुरंगी बहुडंगी महाराष्ट्र आहे पहिल्या विश्वसंमेलनात ही सादर केली होती कविता मला वाटतं ह्या दोन मी एका सादर करेन तर पहिली जी मी डागडूज ही कविता म्हणालो तर माणुसकीच्या कवाडाची थोडी दुरुस्ती काढली आज माणुसकीच्या कवाडाची थोडी दुरुस्ती काढली आज नक्षी आहे सुंदर बघा नक्षी आहे सुंदर पण थोड्या भेगा मात्र पडल्यातात कुठे भाषेच्या कुठे रंगाच्या कुठे वर्णाच्या आणि कुठे धर्माच्या कुठे भाषेच्या कुठे रंगाच्या कुठे वर्णाच्या आणि कुठे धर्माच्या अजूनही भाग छान कोरीव आहे पण कवाडात फटी वाढल्या आहेत तुरीच्या माणूसकीच्या मिश्रणाचं लाकूड आणलंय आज तासून आता ही डागडूस करण्यासाठी माणुसकीच्या मिश्रणाचं लाकूड आणलंय आज तासून जसे लावावे जखमेवर मलमांचे लेप एक संध बापरे मलमे जसे लावावे जखमेवर मलमांचे लेप तसेच कसून घेतले एकतेच्या पेचाने प्रेमबंध वा वा मधून करीत जावं म्हणतो डागडूजीचा <laughs> <नें। आगुँद> मधून <मदौन> करीत <laughs> जावं म्हणतो डागडूजीचा नेम सोबतीने मिटूया समाजातील दर्या आणि मनभेद सोबत समाजातील दर्या आणि मनभेद आणि म्हणून तुमची तर कायम आहे या सुंदर डागडूजीची उमेद म्हणून मला वा, तो वा, तिथे वाटतोय की आपण सगळे मिळून निश्चितच आणि हे कायम बदलत असतात हु, मतभेद होण्यासाठी गोष्टी बदलतात समाजातील दर्या वाढण्यासाठी गोष्टी बदलतात पण आपण एकत्र जर ह्या माणूस मिश्रणाचं लाकूड आणलं तर मला वाटतं चक्क आपण ही डागडूज नक्कीच करू आणि ही नक्षी जी सुंदर आहे ही अशीच अबाधित ठेवूया वा मला वाटतं सामाजिकतेच एक वेगळं भान सचिन या कवितेमधनं जाणवतं आणि अशी डागडूजी जर प्रत्येकाने केली तर मला असं वाटतं समाज मन जे आहे ते वेगळ्या पद्धतीने तयार होईल खूपच सुंदर खूपच धन्यवाद आणि आपल्या महाराष्ट्राविषयी तर बहुरंगी महाराष्ट्र जो आहे तर महाराष्ट्र केवढा वैविध्यतेने नटलेला भारत आणि मी ते म्हणे जग आपण सुरुवातीला माणूस म्हणून भारतीय म्हणून नंतर आपण मराठी म्हणून इकडे येतो तर महाराष्ट्राचं आपण देणं लागतो 네? पठार ही पहाड वन राण ही समुद्र ही महाराष्ट्राचं वर्णन करताना सुपीक पान लोट ही कधी कोरडा दुष्काळ <instead> mm. ही पठार ही पहाड ही वनरान ही समुद्र ही सुपीक पान लोट ही कधी कोरडा ही मांगल्य हि पवित्र ही कधी रूढीचा विटाळही अनादी संस्कृती उरी विज्ञाननिष्ठ तेजमी महाराष्ट्रातील सर्वच पैलू बघितलेले जाज्वल्य हि ज्वाला ग्रही मशाल विद्रोह ही माती सवे इमानमी या महाराष्ट्राने जगापुढे बरेच उदाहरण निर्माण केलेले सुशांत सत्य शोधमी प्रशांत तो प्रबुद्धमी समाज हित मानसी शिवराय तोच राममी लुटून लुट जाही भरीव मी विभागले किती तरी मुळात एक संध मी महाराष्ट्राची ओळख कायमच अशी राहिलेली वैविध्य महाराष्ट्र मी भाषा साधन भाषेचा गौरव मला वाटत महाराष्ट्राच्या ह्या ओळखीतनं मी करण्याचा छोटासा प्रयत्न केलाय खरंच आहे खरंच आहे सचिन खूप छान कारण असा महाराष्ट्र जसं म्हणतात ना की आपण वर आकाशातन जर पाहिला तर हा सगळा विविध रंगी बहुढंगी असा महाराष्ट्र आपल्याला दिसतो आणि त्यामुळेच महाराष्ट्राचं जी महाराष्ट्राची जी नाळ आहे ती तुमच्या सगळ्यांशी जोडलेली आहे मला वाटतं मनोज अशाच अशीच काही वेगळी कविता काय मला आता खरं सचिन सचिन जेव्हा कविता वाचत होता ना तेव्हा प्रचंड आश्चर्य वाटलं म्हणजे सचिन आणि मी अगदी खूप आता घनिष्ठ मित्र आहोत आणि आम्ही म्हणजे त्यांनी जी कविता वाचली आहे मला माहित नव्हतं का तो कोणती कविता वाचणार आहे कारण आमचं काही बोलणं झालं नव्हतं पण मी जी कविता निवडलीये ती अगदी म्हणजे माणूसवर आधारलेली कविता आणि दुसरी गोष्ट अजून एक म्हणजे सचिनच्या सिंगापूर महाराष्ट्र मंडळाने विषय दिला होता प्रवेश आणि त्या विषयावर गेल्या महिन्यात कविता मागवली <laughs> ही ली ली गर्ण गर्ण ता मी ही कविता लिहिली पण काही गरगडी मध्ये ती कविता मला त्यांना पाठवायला झालं नाही बरं तर ती कविता जी आहे ती वाचतो आणि पहिल्या व्यक्त शब्दामध्ये मी मांडतोय असं म्हणतात बरोबर बरोबर म्हणजे आज माध्यम आपलं बनलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही ती कविता पाच झाली नाही पण इथे आज ती सादर होते त्यामुळे या माध्यमात नक्कीच त्या सगळ्यांपर्यंत ती पोहोचणार आहे प्रवेश तर कवितेचं नाव मी प्रवेश म्हणूनच ठेवलंय कारण त्या विषय प्रवेश होता मी प्रवेश करतोय एका निबिड अरण्यात मी प्रवेश करतोय एका निबिड अरण्यात घनदाट झाडी आणि घनगंभीर अंधात बुजली जात असलेली वर्षानुवर्षांची पायवाट मी प्रवेश करतोय एका निबीड अरण्यात भूकंप आणि महापूर युद्धाचा ज्वाळा आणि धूर सगळं काही हिंदकळतय अनिश्चिततेच्या झोपाळ्यात मी प्रवेश करतोय एका निबीड अरण्या गुंतागुंतींची भेंडोळी सगळ्या नात्या नात्यात तंत्रज्ञानाचा दुरुपयोग पावला पावलात प्रवेश करतोय mm. केविल वाण्या रंगीबिरंगी रांगोळ्या घुसमटत आहेत उंबरठ्यावरच्या उकिरड्यात कष्टकऱ्यांच्या घामाच्या पागोळ्या चमकत आहेत दारावर लटकणाऱ्या धोक्याच्या कंदिलांच्या प्रकाशात mm. कष्टकऱ्यांच्या घामाच्या पागोळ्या चमकत आहेत दारावर लटकणाऱ्या धोक्यांच्या कंदिलांच्या प्रकाशात कानात घुमत आहेत करुण किंकाळ्या स्वागताच्या ढोल ताशांच्या गजरात मी प्रवेश करतो एका निविड अरण्यात थांबा थांबा मी आता प्रवेशदार ओलांडतोय प्रवेशदार ओलांडतोय उंबरठ्याच्या पलीकडे पाय टाकताना उंबरठ्याच्या पलीकडे पाय टाकताना दिसले काही लुकलुकणारे काजवे ऐकू आले पाखरांचे किलबिलणारे स्वर जाणवली निष्पाप प्राण्यांची लगबग आणि चक्क सापडला माणुसकीचा एक झरा <गँँगीफाः> चक्क सापडला माणुसकीचा एक झरा त्याच निबीड अरण्यात त्याच निबिड अरण्यात आणि आता आता मी प्रवेश करतोय त्या अखंड वाहणाऱ्या अजूनही जिवंत असलेल्या माणुसकीच्या झऱ्यात मी प्रवेश करतोय त्या अखंड वाहणाऱ्या आणि अजूनही जिवंत असलेल्या माणुसकीच्या झऱ्यात आणि तो जरा प्रवेश करतोय माझ्या अजूनही ओल्या असलेल्या मनात माझ्या अजूनही ओल्या असलेल्या <laughs> म्हणजे खर तर तो आशावाद जो तुमच्या दोघांच्याही रचनांमधन आला तो आशावादच कुठेतरी आपल्याला काही शिकवून जातो आणि पुढच्या काळात आपण खूप काही करू शकणार याचं एक ध्येय याची एक ऊर्जा आपल्याला या आशावादातूनच खर तर मिळत असते आणि कुसुमाग्रजांनी तर हा आशावाद आपल्या सगळ्यांच्या मनामनात पेरलाय कारण कुसुमाग्रजांनी ज्या पद्धतीने त्यांच्या कवितेमधनं आपल्या समोर त्यांचं एक रूप साकारलं किंवा एक अगी विचार अगी। मांडला मग सामाजिक आशयाची कविता असेल किंवा वेगवेगळ्या विषयांवर वाहिलेली किंवा एखादी अगदी प्रेमावर आधारित कविता म्हणजे इतकं वैविध्य कुसुमाग्रजांच्या कवितेला आहे की ते नेहमी म्हणायचे की विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती म्हणून नव्हती भीती तिजला पराभवाची आणि जन्मासाठी कधीच नव्हती हटून बसली म्हणून नाही खंत ही मरावयाची त्यामुळे मला वाटतं कुसुमाग्रजांनी संपूर्ण मराठी भाषेच्या कवितेला आधारित अशी ही कविता आहे त्यामुळे आपल्या मराठी कवितेला मरणाचं भयच नाहीये ती मरणार नाही हे निश्चित आहे आणि त्यामुळेच कुसुमाग्रजांचं एक आठवण आज आपण सगळेच जण काढतोय दयानंदी तुमच्याकडे एखादी कुसुमाग्रजांची कविता आहे का कुसुमाग्रज किंवा विवा शिरवाडकर यांनी मराठी बद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल इतकं छान लिहून ठेवलेलं आहे तर त्याच्यापैकी कुठलीही कविता वाचून दाखवायची याच्याबद्दल माझं जरा दुमत होतं तर त्याच्यापैकी मी एक निवडली कारण ती माझ्या मनामध्ये खूप अशी रुतलेली कविता आहे बर आहे मराठी माती कुसुमाक्रातीचा लावा ललाटा ललाट म्हणजे कपाळी माझ्या मराठी मातीचा लावा ललाटा हिच्या संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा म्हणजे किती चांगले शब्द आहेत हिच्या रंगा संघाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात हिच्या पोषित जन्मले काळे कणख राहत ज्यांच्या दुर्दम्य धीराने केली मृत्यूवर मात mm. कडे कपारित उभी हिच्या शिवाची देवळे mm. mm. कडे कपारित उभी हिच्या शिवाची देवळे ते जे सरितान सरितानं म्हणजे नदींमध नद्यांच्या मधन mm. तेज सरि mm. सरिता स्वाभिमानाचे ओहोळे mm. म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की ओहोळ येत आहेत नद्यांमध्ये मिळायला ते सुद्धा स्वाभिमानाचे ओहोळ आहेत माझ्या मराठी मातीला नका म्हणू ही नदी न माझ्या मराठी मातीला नका म्हणू ही नदी न स्वर्ग लोका होनी थोर मला हिचे महिमाना रत्न जडीला अभंग ओवी अमृताची सखी पारी वर्णांतू न फिरे सरस्वतीची पाल खूप सुंदर रसरंगात रंगाला येथे शृंगाराचा स्वर रस रंगात रंगला येथे शृंगाराचा स्वर येथे अहंता द्रवली झाले वसुदेचे घर म्हणजे परत आ, मनोज आणखीन सचिन यांनी सांगलेलं जे होतं ते त्याच्यामध्ये आले की सगळीकडे आता हे वसुदेच घर झालंय इथं कुणाची अहंता राहिलेली नाहीये येथे खडकाला झेंडा विळ्या को कोयत्याच्या साठी खडकाला झेंडा विळ्या कोयत्याच्यासाठी खडग खंबीर राहिले सदा कंगालांच्या mm -hmm. कर कधी आम्ही <laughs> कधीच हात पसरला नाहीत कोणासमोर नाही पसरला कर कधी मागायचं स्वर्णसिंहासन लवली आणि हे म्हणजे शिवाजी महाराजांच्या पासून आपण बघतोय <laughs> आणि हेच आपण पुढे नेतोय आणि म्हणून <laughs> शेवट करताना परत ते म्हणतात माझ्या मराठी मातीचा लावा ललाटा अस टिळा हिच्या संघाने जागल्या दयानंदी ह्यातलं अजून एक मधलं कडवं आहे की हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची ग्वाही हिच्या हिच्या घुमे आद्य स्वातंत्र्याची पुत्रांच्या आहे समतेची ग्वाही त्यामुळे ही जी समता जी आता मनोज आणि सचिनच्या बोलण्यातून सुद्धा जाणवली ती सुद्धा पुन्हा एकदा कुसुमाग्रजांच्या कवितेतना आढळते आणि म्हणूनच आपण पुन्हा म्हणतो की माझ्या मराठी मातीचा लावा लला टासेटीला आपल्याला जो अभिमान आहे तो अभिमान त्यातन जाणवतो हो आणि मला इथे एक विंदांची कविता थोडीशी जोडावी लाग जोडावीशी वाटते कारण ज्ञानपीठ पुरस्कार विजेते तीन महत्वाचे जे लेखक आणि कवी आहेत त्यातले कुसुभांग्र जे एकतर आहेतच विंदा करंदीकर आहेत भालचंद्र नेमाडे आहेत आणि त्याही आधी अगदी पहिलं जे ज्ञानपीठ म्हणजे विस खांडेकर त्यामुळे या चौघांचंही स्मरण केल्याशिवाय आजचा दिवस खरंतर पूर्ण होणार नाही त्यामुळे विंदांची एक कविता जी आहे जी सगळ्यांना माहिती आहे प्रसिद्ध आहे त्यातही ते त्यांनी महाराष्ट्राचा एक धागा कसा जोडलाय पहा की देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे हिरव्या पिवळ्या माळावरूनी सह्याद्रीच्या कड्यावरूनी छातीसाठी ढाल घ्यावी वेड्या पिश्या ढगाकडून वेडेपिशे आकार घ्यावे रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी आणि हे सगळं म्हणत असताना देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे तर मुळात तेच आहे की दानत जे आहे देण्याची वृत्ती जी आहे आपली ती वृत्ती पुढे गेली पाहिजे आणि तीच वृत्ती कुठेतरी आपल्या सगळ्यांमध्ये दिसते आणि ती जाणवते म्हणून आज आणखीन काही तुम्हाला दोघांना कवितेच्या ओळी एक गोष्ट तू आपण सुरुवात केली सध्याची परिस्थिती मग माणूस की मग त्याच्यानंतर आता दयानंदजींनी कविता वाचली कुसुमाग्रजांची आणि तू विंदांपर्यंत जाऊन अं परत निसर्गात गेली तर एक निसर्ग कविता कारण आता तू विंदांनी केलेलं पण माझी सगळ्यात आवडती कविता मराठीतली एकच कविता निवडायची झाली तर मी ही ती निवडतो आणि त्याचं अगदी वैशिष्ट्य हाँगकाँग मध्ये असताना घरात एक पेंटिंग लावायचं होतं तर पेंटिंग बघितलं आणि त्याच्यावर असे हिरवे निळे पांढरे असे पट्टे पट्टे असलेलं थोडस अमृत स्वरूपाचं पेंटिंग पण त्याच्या चीनी भाषेत थोडसा संदेश लिहिलेला आम्ही कोणाला तरी विचारला आणि त्या चिनी भाषेतल्या संदेशाचा अर्थ या कवितेशी इतका मिळता जुळता होता तर ते पेंटिंग येत ती कविता असतो सगळ्यांना माहीत असलेली कविता आहे ऐल तटावर पैल तटावर हिरवाडी घेऊन निळा सावडा बेटा, बेटा तू चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडी कडे शेतम्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे पाय वाट पांढरी तयातून अडवी तिडवी पडे हिरवळ्या कुडणामधून चालली काळ्या डोहा झाकळोड काळीमा कसरे लाटावर पाय वसला असला असला बर बालकवीची कविता आहे आणि सदाभार नेहमीच कधीही ऐकावी आणि तिच्यावर विचार करावा जेवढा विचार करत जाऊ तेवढा आपण त्यात गुंतत जातो अशी बरोबर बरोबर मला असं की आणखीन एक नाव इथं आवर्जून घ्यायला पाहिजे ते म्हणजे चिंतम खानुरकरांचं म्हणजे त्यांच्या ज्या कविता आहेत ना त्याच्यातला अर्थ जर आपण काढायला गेला तर प्रत्येक वेळेला आपल्याला वेगळा अर्थ कळतो जाणवतो आणखीन प्रत्येक माणसाला त्याचा वेगळा अर्थ जाणवतो तर आपण कधीतरी नंतर एखादा त्यांच्यावर जर प्रोग्राम केला तर मला त्याच्यामध्ये सहभाग घेवायला खूप आवडेल नक्की खरं तर असं आहे ना की प्रत्येक कवी लेखक मंडळी आपल्याला जवळची का वाटतात कारण आपल्या मनातल्या प्रतिमा कुठेतरी त्यांच्या कवितेमधनं येत असतात आणि आता मन जसं तू निसर्गाकडे घेऊन गेलास तर मला असं वाटतं की आजच्या या कार्यक्रमाचा समारोप आपण मंगेश पाडगावकरांच्या एका कवितेने करावा कारण ज्या निसर्गाच्या प्रतिमा प्रतिकांमधनं रूपकांमधनं आपल्याला या सगळ्या कवींनी एक वेगळी दृष्टी दिली तशीच एक दृष्टी कविवर्य मंगेश पाडगावकरांनी त्यांच्या गाण्यातनं दिली आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते जसं गाण्यातनं म्हणायचे की शतदा प्रेम करावे या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे हे ते का होणू शकले कारण ते स्वतःला आनंद यात्री म्हणत होते तर मंगेश पाडगावकरांची जी आनंदयात्री कविता आहे त्या कवितेने आजच्या आपल्या या मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमाची सांगता आपण करूया तर ती कविता अशी आहे मी आनंदयात्री अफाट आकाश धीरवी धरती पुनवेची रात सागर भ्रती पाचूंची लकेर कुरणाच्या ओठी प्रकाशाचा गर्भ जलवंती कोटी अखंड नूतन मला ही धरित्री आनंद यात्री मी आनंद यात्री मेघांच्या उत्सवी जाहलो उन्मन मेघांच्या उत्सवी जाहलो उन्मन दवात तीर्थाचे घेतले दर्शन दूर क्षितिजाची निळी भुलावणं किती सुंदर शब्द वापरल्या ग दूर क्षितिजाची निळी भुलावण पाशा मिण मला ठेवी खेळवून अक्षय विणाच घुमे माझ्या गात्री आनंद यात्री, यात्री। शेवटी ते म्हणतात हलके कढून कंटक पाईचे हलके काढून कंटक पाईंचे स्वरात विणिले सर मी स्वप्नांचे स्वप्न बघायला यांनीच तर आपल्याला शिकवलं म्हणून ते म्हणतात की हलके काढून कंटक पाईंचे स्वरात विणिले सरवी स्वप्नांचे हासत दुःखाचा केला मी स्वीकार हासत दुःखाचा केला मी स्वीकार वर्षीले चांदणे पिऊन अंधार वर्षीले चांदणे पिऊन अंधार प्रकाशाचे गाणे अवसेच्या रातीच्या प्रकाशाचे गाणे अवसेच्या राती आनंद यात्री आनंद यात्री वा म्हणजे yes. पाडगावकरांच्या या कविता ऐकल्यानंतर म्हणजे सगळ्याच आपल्या कवींच्या कविता ऐकल्यानंतर एक वेगळी ऊर्जा ही आपल्यालाही मिळते आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा आपला अभिजात मराठी अभिमान मराठी हा जो कार्यक्रम आहे तो आपण या कवींचं स्मरण करून असा केलेला आहे आणि त्यामुळे आज आपण सगळ्यांनीच हा एकत्र येऊन मराठी भाषा गौरव दिन साजरा केलाय अर्थात महाराष्ट्र शासनाचा मराठी भाषा विभाग राज्य मराठी विकास संस्था आणि कलाविष्कार आयोजित रोज संध्याकाळी चार वाजता अर्थात भारतीय प्रमाण वेळेनुसार चार वाजता अभिजात मराठी अभिमान मराठी हा कार्यक्रम आपण सादर करतोय आणि त्यात आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचे तुम्ही सगळे चिलेदार सहभागी होत त्यामुळे आजही अशाच प्रकारे आ, मनोज सचिन आणि दयानंद आपण सहभागी झालात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद आणि खूप बरं वाटलंय असाच मराठी भाषेचा गौरव करत राहूया आज इथेच थांबूया धन्यवाद